अवकाळी पावसामुळे शेती मशागतीची कामे थांबली, खरीप पेरणी लांबणार. मागील 15 दिवसापासून BULDHANA जिल्ह्यात अनेक भागांमध्ये अवकाळी पाऊस सतत कोसळत आहे. यामुळे मे महिन्यात होणारी शेती मशागतीची कामे पूर्णपणे रेंगाळली आहेत. घाटाखालील बहुतांश तालुक्यात 50 मिलीमीटरपेक्षा जास्त अवकाळी पाऊस कोसळला असल्याने शेती ही ओलीचिंब झाली आहे. याशिवाय दररोज कुठे ना कुठे वीज कोसळून जीवितहानी होण्याची घटना समोर येत असल्याने शेती मशागतीच्या कामांना खोळंबा झाला आहे. तर काही ठिकाणी शेती मशागतीची कामे झालेली होती, त्या शेतकऱ्यांना आता पुन्हा मशागतीची कामे करावी लागणार आहे. यामुळे शेगाव, जळगाव जामोद, संग्रामपूर, खामगाव, मलकापूर आणि नांदुरा या तालुक्यामध्ये जून महिन्याच्या सुरुवातीला होणाऱ्या पेरण्या लांबणीवर पडणार आहेत.
मान्सूनपूर्व पावसामुळे सतत 2-3 दिवस झाले पाऊस चालू आहे. खूप मुसळधार पाऊस चालू आहे. त्यामुळे आम्ही पिकांचे खूप मोठे नुकसान झालेले आहे. कांदा पीक आहे, ज्वारी पीक आहे, खूप नुकसान झालेलं आहे. आता खरीप पिकासाठी आम्ही जमिनीची मशागत करून ठेवलेली होती, नांगरणी वगैरे करून ठेवलेली होती, पण या मुसळधार पावसामुळे आमचं सर्व नुकसान झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, खूप पाणी झाला, त्यामुळे आता तयार करायला पण आम्हाला खूप भारी जाणार आहे, कारण की पाणी खूप साचलेलं आहे. लवकर आता हे तयार करायला आम्हाला वेळ लागणार आहे.